हेरवाडच्या श्रीमती चिंगुबाई माने आदर्श माता पुरस्कारानं सन्मानित. हेरवाड तालुका शिरोळ येथील ज्येष्ठ महिला श्रीमती चिंगुबाई बापू माने, वय वर्षे एक्क्याण्णव, यांना प्रहार न्यूज मीडिया व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आदर्श माता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. इचलकरंजी येथे झालेल्या शिवभीम महोत्सवात मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. अभिनेते व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचं संयोजन प्रमुख विकास गायकवाड यांनी स्वागत केलं. सुनील शिंदे यांनी प्रास्ताविक भाषणात कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी जागतिक गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे, अभिनेता डॉक्टर दगडू माने, पोलीस मित्र महिला आघाडीच्या राज्य सचिव रजनीताई शिंदे, एकपात्री नाट्य कलाकार राजेंद्र प्रधान, अण्णासाहेब कदम, नारायण हुपरीकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील व्यक्तींना शिवभीम पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. समाजाभिमुख काम करताना दुर्लक्षित व उपेक्षित घटकांना मदत करून मानवतेचा धर्म जोपासला पाहिजे. ज्येष्ठांचा आदर करून महिला सक्षमीकरण, युवकांना दिशा आणि उपेक्षितांना आधार देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज असल्याचं अनेक मान्यवरांनी सांगितलंय. यावेळी कलाकार राजेंद्र प्रधान, प्राध्यापिका तातियाना माने, रावसाहेब माने, विलास माने, दिनकर माने, सुभाष माने, शैलेंद्र शैलेंद्र गावडे, अनिता घाटगे, एस एस चाचर, सौ संगीता माने, भारती शिंदे, शानाबाई माने, विनोद माने यांच्यासह हेमंत जावीर, सागर लोंढे, सखाराम पांढरबळे, नितीन दबडे, महेश मोहिते, नागराज हजारे, दादा सुतार, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, उमेश जाधव, राजू पाळेकर, आकाराम पांढरबळे, शशिकांत परीट, तानाजी कांबळे, संध्या गावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.